आपण पाहत आहात NEWS 24 MH, लोकप्रिय वृत्तवाहिनी, आपलं गाव आपली बातमी.
शाळेच्या लेकरं सांगा.
मी बंडूभाऊ गुळगाणे, सावंगा आसरादेवी तीर्थक्षेत्र आसरादेवी संस्थान या पेढी नदीवरचा जो हा पूल आहे आणि हा पूल कालच्या अवकाळी पावसामुळं या पुलावरून जाण्याची शक्यता म्हटलं म्हणजे एखादा कोणी कास्तकार किंवा शाळेचे मुलं जर जात असेल तर हा पूल उर्वरित राहिलेला केव्हा आतमध्ये जाऊ शकतो याची काही खात्री नाही आहे. म्हणून या पुलावरून सर्व आसरादेवी मंदिराकडे येणारे सर्व भाई भक्ताकरिता हा खूप धोकादायक झालेला आहे. पूर्ण पूल शिकस्त झालेला आहे आणि ह्या पुलावरून आमच्या सावंगा आसरा गावामधले जिल्हा परिषदेचे विद्यार्थी आणि दादूजी पेठे विद्यालयामधले जाणारे विद्यार्थी, तसेच पोस्टाचे जे कामं आहे, दैनंदिन पोस्टाचे कामं आहे, तसेच मिनी बँकचे कामं आहे आणि हे सर्व कामं या पुलामुळे रखडलेले आहे. तरी प्रशासनाने या पुलाची पावसाचं वातावरण कमी झाल्यावर लवकर दखल घेण्यात यावी, कारण की ह्या पुलावरून 200 ते 300 एकर जमीन या मार्गावर बरेचसे कास्तकारांची आहे. कास्तकाराचं पण हा जो मार्ग आहे, जो शेतीतला माल आहे, तो माल काढण्याची जे त्यांच्या मागं जे समस्या आहे, तो एवढा मोठा माल त्यांना अंतोरा, ब्राह्मणा, देवरा इथून आणण्याची त्यांना एक हे झाली आहे, नुकसान झालं आहे. म्हणून प्रशासनाने या पुलाची लवकरात लवकर दखल घेण्यात यावी आणि 12ही महिने ह्या पुलावरून या तीर्थक्षेत्र आसरादेवीमध्ये मंदिरामध्ये बरेचसे भक्तांची ये जा चालू असते. पुन्हा आज भक्तांची या मंदिरामध्ये येण्याची जो मार्ग आहे पूर्ण रखडलेला आहे. म्हणून या पुलाचं लवकरात लवकर प्रशासनाने दखल घेऊन या पुलाचं बांधकाम दिवाळीनंतर तरी लवकरात लवकर करण्यात यावं ही विनंती.
तर बातमी आहे अमरावती तालुक्यातील सावंगा आसरा येथील. सावंगा या गावात मोठ्या प्रमाणात भाविक भक्तांची रेलचेल सुरू असून येथील आसरा देवीच्या दर्शनासाठी मोठ्या प्रमाणात भाविक येत असतात. शेतकऱ्यांना, विद्यार्थ्यांना व विविध कामासाठी ये जा करणाऱ्या भाविकांना तसेच याच मुख्य मार्गावरून जावे लागते. मात्र या मार्गावर या क्षतिग्रस्त पुलामुळे कोणताही घातपात केव्हाही घडू शकतो अशी शक्यता नाकारता येत नाही. पुलाची स्थिती पाहिली तर केव्हाही हा अपघात होऊ शकतो. मात्र प्रशासनाने याकडे लक्ष द्यावे अशी मागणी गावकऱ्यांच्या वतीने केल्या जात आहे. NEWS 24 MH bureau, Savanga Asara.